तर मैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक खास विदर्भ स्पेशल रेसिपी घेऊन आले आहे, कच्चा चिवडा. हा कच्चा चिवडा कुरकुरीत आणि स्वादिष्ट लागतो. लहान भुकेसाठी खूप चांगला पर्याय आहे. तसेच चहासोबत खाण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. यासाठी गॅससुद्धा चालू करावा लागत नाही. तसेच घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात तयार होतो. यासाठी चिवडा बनवण्यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना? चला तर मग माझ्या किचनमध्ये बनवूया कच्चा चिवडा. हा चिवडा बनवण्यासाठी हे मी मोठं टोपलं घेतलं आहे. असं टोपलं नसेल तर एखादं मोठं भांडं घेतलं तरी चालेल. चिवडा बनवण्यासाठी 1 चमचा शेंगदाणा तेल घेतले आहे. शेंगदाणा तेलामुळे या चिवड्याला खूप छान चव येते. यासाठी लागणारे साहित्य: 1 कप पोहे, 2 कप मुरमुरे, एक कोथिंबीर, शेंगदाणे, एक पातीचा कांदा, कांदा, फुटाणे आणि एक हिरवी मिरची. तेलामध्ये आवडीप्रमाणे तिखट घालायचे, चिमूटभर हळद, धने जिरं पूड, 1 चमचा ठेचा, 1 चमचा साखर, मीठ बेताने घ्यायचे. मुरमुरे खारे असेल तर मीठ कमी घ्या. अशा प्रकारे सगळे जिन्नस टाकल्यानंतर हाताने मिक्स करा. जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढा हा चिवडा अप्रतिम लागतो. छान हाताने घासून घासून मिक्स करायचं. आता यामध्ये आपण पोहे, 2 कप मुरमुरे, हा चिवडा 2 व्यक्तींना पुरेल एवढा तयार होतो. छान मुरमुरे आणि पोहे मिक्स करायचं. या चिवड्यामध्ये कोणत्याही जिन्नसाचे प्रमाण असे नसते. आपल्या आवडीप्रमाणे पोहे किंवा मुरमुऱ्याचं प्रमाण घ्यायचं. पूर्वी म्हणजे मी लहान असताना एवढे साहित्य घरी नसायचे. थोड्याशा तेलात जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये दुपारच्या भुकेसाठी आई आम्हाला हा चिवडा बनवून द्यायची. यामध्ये शेंगदाणे, फुटाणे, जितकं तुम्ही हाताने मिक्स कराल तेवढी त्या चिवड्याला चव अप्रतिम येते. म्हणतात ना, हाताला चव असते ती हेच. बारीक चिरलेला कांदा, कांद्याची पात जरूर घाला, कांद्याच्या पातीने चव छान येते. हिरवी मिरची, आवडीप्रमाणे कोथिंबीर, परत सगळी जिन्नस मिक्स करायची. बघा किती सोपी पद्धत आहे. आपला चिवडा तयार आहे. वरून टोमॅटो किंवा निंबू घालू शकता. तर मित्रांनो, असा सोपा कुरकुरीत कच्चा चिवडा तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या एका नव्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत आनंदी रहा आणि स्वादिष्ट खा. धन्यवाद.